श्रीराम. आता 11वा श्लोक बघूया. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. हे मना, आता शांतपणे विचारपूर्वक तूच शोधून पहा की या जगात सर्वस्वी निर्भेळ सुखी असा कोणीतरी आहे का? जगात प्रत्येकाला सुख हवे असते. माणसाची सगळी धडपड, सगळे प्रयत्न सुखप्राप्तीसाठी असतात. तरी देखील प्रत्येकजण दुःखी आढळतो. सुखाचा शोध घेत असताना दुःख का वाट्याला येते? याचा अर्थ आपला सुखाचा शोध चुकीच्या जागी सुरू आहे. किती विषयाच्या मागे आपण वेडासारखे धावत असतो. आपल्या सुखाच्या कल्पना तरी काय असतात? त्या कायम असतात का? बालपणी बाहुली, गोळ्या, चॉकलेट, तर तरुणपणी सुखाची कल्पना बदलते. संपत्ती असेल तर आरोग्य नसते. सत्ता असेल तर तिथे कठोर निंदा असते. कीर्ती असेल तर प्रापंचिक सुखाला तिलांजली द्यावी लागते. दुःखाचे कारण सांगताना समर्थ सांगतात, मना त्वाचिरे पूर्व संचित केले. संचिताचा संबंध मागील जन्माशी आहे. आपल्या संस्कृतीमध्ये कर्माचे संचित, क्रियमाण आणि प्रारब्ध असे तीन भाग आहेत. प्रत्यक्ष करतो ते क्रियमाण कर्म, जे प्रत्यक्ष भोगीत असतो ते प्रारब्ध, आणि जे निर्माण झाले आहे आणि भोगावेच लागते, भोगायचे राहिले आहे ते संचित. आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार आहोत असे वामन पै सांगतात. माणसाचे प्रारब्ध बदलणे आपल्या हातात आहे असं समर्थ सांगतात. म्हणजेच आपल्या हातात सगळे आहे. प्रयत्नाने आपले प्रारब्ध आपण बदलू शकतो. पूर्वसंचित असल्यामुळे ते भोगणे प्राप्तच आहे, पण शेवटी आपल्या प्रयत्नावर अवलंबून आहे. आता वर्तमानात कर्म चांगले ठेवले तर कितीही दुःख असले तरी जगालाच पाठ फिरवून भगवंताची कास धरतो तोच सुखी होतो. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ.